अंगणवाडी सेविकेची पदोन्नती देण्यासाठी लाच मागणाऱ्या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवार तारीख चार रोजी पंचायत समिती कार्यालयात रंगेहात पकडले. बालविकास प्रकल्प अधिकारी अनिल सुनील चव्हाण वय एकोणतीस वर्षे व शिपाई अनंता सूर्यभान बुट्टे वय पंचेचाळीस वर्षे अशी कारवाई झालेल्या दोघांची नावे आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार शहाजादपूर येथे दोन हजार पंधरापासून अंगणवाडी मदतनीस म्हणून कार्यरत असलेल्या अर्जदाराच्या पत्नीस अंगणवाडी सेविका या पदावर प्रमोशन देण्यात आले होते. परंतु उच्च न्यायालय यांनी राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका पदाच्या प्रमोशनवरती स्थगिती दिल्यामुळे तक्रारदार यांच्या पत्नीचे अंगणवाडी सेविका या पदावरती प्रमोशन झाले नव्हते. त्यानंतर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी सेविका पदोन्नतीचा न्यायालयाकडून स्टे उठवण्यात आल्याने व नियमितपणे अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती देण्यास सांगितल्याने तक्रारदार व त्यांच्या पत्नी यांनी तीस सप्टेंबर रोजी अंगणवाडी सेविका प्रमोशनबाबत चर्चा करण्यासाठी पंचायत समिती कार्यालय येथे अनिल चव्हाण यांच्याशी भेट घेतली. यावेळी तक्रारदार यांच्या पत्नीला अंगणवाडी सेविका या पदावरती पदोन्नती देण्यासाठी त्यांनी पन्नास हजार रुपयांची लाचेची मागणी केली. जर तुम्ही पैसे दिले नाही तर तुमच्या अंगणवाडी सेविका या पदावर वेळेवरती प्रमोशन देणार नाही असेही त्यांनी सांगितले. यानंतर लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने Anti Corruption ब्युरो जालना येथे तक्रार दाखल केली. पडताळणी करून चार ऑक्टोबर रोजी सापळा रचण्यात आला. यामध्ये पंचासमक्ष वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना पथकाने आरोपींना रंगेहात पकडले. दोघांविरोधातही वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आगाव, पर्यवेक्षक अधिकारी बाळू जाधवार यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक शंकर मुटेकर, गजानन खरात, गणेश भुजाडे, शिवलिंग खुळे, गजानन कांबळे, अतिश तिडके, भालचंद्र बिनोरकर यांच्या पथकाने केले आहे.